या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
नमस्कार, न्यूज प्लसच्या बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊयात हेडलाईन्स. दोन हजार सत्तावीस मध्ये होणार जनगणना, केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. टीईटी संदर्भात मनसे शिक्षक सेना झाली आक्रमक, आंदोलनाचा दिला इशारा. सुशील बंदपट्टे यांचा काँग्रेसला उघड धक्का, भाजपतर्फे प्रभाग चार मधून उभारण्याची शक्यता. जोशी समाजातर्फे अखंड हरिनाम सप्ताह, सद्गुरू तुकाराम बाबा यांचा समाधी सोहळा. सोलापूर लवकरच बनेल वैभवशाली, नामदार अण्णा बनसोडे यांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेटनं दोन हजार सत्तावीसच्या जनगणनेसाठी अकरा हजार सातशे अठरा कोटींच्या निधीला मंजुरी दिली आहे. ही जनगणना दोन टप्प्यात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेटनं दोन हजार सत्तावीसच्या जनगणनेसाठी अकरा हजार सातशे अठरा कोटींच्या बजेटला मंजुरी दिली. ही जनगणना दोन टप्प्यात होईल. याशिवाय कोल लिंकेज पॉलिसीतील सुधारणा आणि दोन हजार सव्वीसच्या कोपरा हंगामासाठी एम एस पी बाबत निर्णय घेण्यात आला. जनगणनेसाठी अकरा हजार सातशे अठरा कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. दोन हजार एकवीस मध्ये करोना संसर्गामुळे जनगणना झाली नव्हती. आता जनगणना दोन हजार सत्तावीस मध्ये होणार आहे. जगातील सर्वात मोठा प्रशासकीय आणि सांख्यिकी कार्यक्रम असल्याचं अश्विनी वैष्णव म्हणाले. दोन हजार सत्तावीसची जनगणना ही सोळावी असेल आणि स्वातंत्र्यानंतरची आठवी जनगणना आहे. जनगणना हा केंद्रीय सूचीतील विषय आहे. जनगणना कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि जनगणना नियम एकोणीसशे नव्वद नुसार जनगणनेला कायदेशीर संरक्षण प्राप्त आहे. केंद्र सरकारनं सोळा जून दोन हजार पंचवीसला जनगणनेचं राजपत्र जाहीर करण्यात आलं होतं. या जनगणनेसाठी अकरा हजार सातशे अठरा कोटींच्या खर्चाला मान्यता देण्यात आली असून दोन टप्प्यात जनगणना पार पडणार आहे.